आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
ह्यांना काही कळतं का नाही काय अजून जायचे जायचे म्हणते घराच्या बाहेर निघा ना कुठं जायचे कुणाटो जरा सकाळ धरून करतात जायचे जायचे. त्यांना हिंडाय फिरायचा कटाळा येत नाही काय नाही. काम म्हणले की वाकडी तिकडे तोंड करतात दडीत्यात काम आहे. फिराय म्हणल्यावर सांगावं नाही लागत, लगेच निघाली आम्हाला जायचे. त्यांना काय जात ना लोकांना रान बोका निघाले की निघाले, आपलं नाही धड. त्या पोराला त्या पोरीपेक्षा लागत जास्त फिराय नटायचं नुसतं आणि पळायचं. कवर ह्यांना सांगावं बाय कळतच नाही अजिबात. तिसरे दिवस तीस तर आहे कारण तिकडे जाऊन जायचंच नाही राहायचं. जसं होईन तसं कसं कर हो काम नाही हो मातीत जा तिकडं अभ्यास काय पोटात दावी तोडे का त्यांच्यासाठी करा ह्यांना करायचं नटाय जगायचं जाते निमारेन खर्च ह्यांना. आपल्या लेख्या टोकऱ्यासाठी नुसतं तात्या तोडीत राहायचं, कष्ट करा आणि ह्यांना वरडत बस. त्याच्यापेक्षा ना मातीत जा तिकडं टेन्शन नाही काहीच नाही करायचं. काम करावं बंद काम करावं बंद.
बाई हे बी आहे ना तर अजून पुढे बसलेत काय नाही, यायचं पटकेन. ड्रेस घातलाय खरं, पण आत्या काय म्हणतात काय माहिती आता. मला तर मला तर बाहेर जायची भीती वाटायला लागली आता. हे बी आहे ना पटकन यायचं तर यांची तर काय नाही म्हणायचं मग मला. बसल्यात तिकडेच कवर बी. मला सांगितलं नुसतं उरक उरकन उरकन उरकन, यायचा पत्त्या नाही. असेच कमून करत काय कुठं जायचं नुसतं आवर आवरून स्वतःच बसते कोणीकडे तिथं. आत्या काय म्हणतात काय माहिती बाई आता. जाऊ दे, चहा घेऊन जाऊ का? चहा घेऊन जाते, बघू काय म्हणतात बघते. जाऊ का नको पण जातेच. जाऊ दे आता, बाहेर तर जावंच लागणार, घातले मला दाखवा तर लागणारच एकदा तरी. जातेच, बघू काय देवा काय करू, जाऊ का नको? मग इकडंच बघा ते. जाऊ दे, जाऊ का? देवा वाचव रे मला. धरा चहा.
बया आज लय चेहरा राव.
नाही केलता, मग परत जायचंय ना, मग म्हणलं कोण तुम्हाला चहा करून देईन, त्याच्यामुळे केला.
असं हो गो बाया, ही काय आज?
हा.
हा
कुठं?
ह्यो काय नखरा?
नखरा कशाचा?
मग ही काय फॅशन काढली असतो
ते ते आम्हाला जायचंय ना.
म्हणून असली फॅशन वय? अग मग
फॅशन नाही, ड्रेस घातलाय, फॅशन काय त्याच्यात?
अग काय साजना सुजन जुब काय बी करीते कशी? हा काय मनुष्य साडीने भरदार दिसते बाई. आणि हे असलं दुबाळ हा काय घातलंय असलं हे दुबाळक काय तुझी तुलाच पटन तसं कर.
मग आता सगळेच घातले, मग आता मी घातलं म्हणून काय झालं?
काय बाया काय
काय नाही, मी त्यांना विचारलं होतं घालू का ड्रेस, ते मला म्हणले घाल, मग घातला मी.
आता त्याला विचारलं ते हाच म्हणावं लागन, ते नाही कसा म्हणेन.
हा मग
बायको मर बायकोनीच नाचावं लागन त्याला, काय करीन ते तरी.
मला वाटलं होतं असं होणार आहे म्हणून.
नाही ऐकत तर बायको खुटीला ठेवीन.
हम्म.
अहो
हा आता मी ते म्हणले घाल, मग घातला मी, मग आता काय झालं त्याच्यात?
अगं तो उद्या काय म्हणीन तसंच करा तू अभि, त्याचं नाव सांगते पण तुझं नखर येतो.
मग त्यांना आल्या विचारा म्हणा, तू सांग, तुला विचारलं होतं का अश्विनीने?
हा त्याला आल्या विचारा, ते सांगाय मोकळा नाही असं काही बी नखर करायला.
तुम्ही त्यांना आल्या विचार म्हणा, अश्विनीने तुला विचारलं होतं कपडे घालायच्या अगोदर, मग तुम्ही सांगा.
काय बाई तारा आहे, काय जग दुनिया म्हणीन बाई ह्या दुबाळकीला.
काय म्हणन तुमची पोरी घालून येते तेव्हा जमतं होय तुम्हाला?
माझी एक पोरगी असली घालायसारखी नाही, अजिबात नाही घालीत.
हा हाय माहिती.
कामा धंद्यात सुद्धा अशा दना दना साड्या घालून कामा करतात.
मला काय बोलू नका, मग तुमच्या लेकाला बोला. मी त्यांना विचारलं होतं घालू का नको, ते मला म्हणले घाल, म्हणून मी घातलं.
हा पुरी माझ्या मर्जीने मरत आणि हे जर नखर बाई काय करावं बाई आता, कसं करावं बाई असं लोक हसायचा कारच काय आपल्या माऱ्या सोन्यासारखं अन्नासारखं एकावानी गिळायचं बाई याच्या मर. देवा ठेवा बायाची हा. काय करावं बाई हा देवा वडतो.
चला माझी पॅन्ट कुठे झालं? घुराकलं का? काय झालं?
जाय.
का म्हणून बसली तू?
काय नाही बाबा, बसले मग आता काय करू, जायचं तुम्हाला तर जा.
काय झालं तोंड फुगायला नाही एवढं?
नाही काय नाही, जायचं जाऊ दे आता, कॅन्सल करू आपण पुढच्या वेळेस जाऊ.
का काय झालं आता?
नाही काय नाही, काम आले थोडेसे, ते काम आवरले मग.
कोणते थोडेसे काम राहिले का?
असतील काही काम अडचण
काय आलं राई?
अरे मुदाम ही काय बी कपडे घाली ती काही नखर करते म्हणून मी म्हणलं ह्यो काय ना करा म्हणून तिला एवढा राग आला असन. रागाची नावड झाली.
काय म्हणायचं आता आल्यावर काय बडबड करायची करायची ना, घालतात ना आजकालच्या पोरी, कशाला लय बडबड करते तू बी?
हा तू बी पुरींच्या वरण पुरी तुझ्या वरण.
अरे पोरींच्या वर पण आता तिकडे जायचे आम्हाला कार्यक्रमाला, तिथं सगळ्या मैत्रिणी तीन काय येणार आहे
ए जा बाबा जा. हा मैत्रिणी उद्या नाच त्या नाचे उघड्या, मग तुम्ही बी नाच.
पण आता हे उघडं का?
काय असलं ना तुम्हाला पटल.
तू निघतानीच लगेच बडबड बडबड चालू केली.
ए बाबा नको ना डोकं खाऊ, जा ना बाबड्या, तुला जायचंय तर जा.
काय तुमचं ना दोघी दोघी सारख्या आणि कशाला काय म्हणून माझं मारा काय ना काय म्हणून तू त्याच्याहून आणि ही त्याच्याहून.
कशाला मी काय म्हणू? नाही म्हणायची बाबा काही, तसा जसा बेस तसा बेस, नाही तर उरफाट लुगडं नेस बायकोला म्हणा.
हा
लोक गे लोक गेले बाबा चंद्राव तर तुम्ही उंदराव जा, चलून द्या.
असं म्हणून झाली मोकळी लगेच.
मी मी तरी
आता चल ना, काय करते आता?
नको जाऊ दे, बघू नंतर त्याला फोन करून आम्हाला यायचं.
अरे एवढं बी नाही काय म्हणले बोलले, दोन शब्द नाही बोलले तर एवढा काय अवघड दाटला अवघड चालला तुमच्या जीवाला बी.
तूच सांग फोन करून मला. काय म्हणली तू?
काहीच नाही म्हणले, नुसती म्हणलं असे कपडे कशाला बोलले, दुसरं काय म्हणले मग काय विचारित पसंत नाही.
हा काय म्हणली तुला एवढं भोगाल काय झालंय मग?
मी कुठं फुगले, काम पडेल म्हणून नाही, त्यांना कुठं कोण काय म्हणते, मी काय त्यांचं नाव तरी घेतलं का?
मग कशाला मग आवरून मला फोन करून बोलून घेतलं लवकर येऊन जायचे लवकर येऊन जायचे,
जा मग तुम्हाला जायचं कोण बोलेल असं जा तुम्ही.
एवढं काय तुला फुगायला झालंय मारायचं तोंडाची?
मी फुगलेलीच नाहीये, मला काम आहे तर मला काय यायचं नाही, नाही तर आत्याला घेऊन
हा तुम्हाला फिरायला जायचे ना आत्याला घेऊन जा,
जा, त्यांना घेऊन.
आत्याला कोण नेलं मोकळे कशाला फिराय.
काय हो तुमच्या पुढं डोकं फोडावं.
तसं बी त्यांच्या तोंडा बारा वाजले होते सकाळपासून.
हम्म
काय बारा वाजल त्याला काय हे झालंय काय?
जा, मला नाही माहित काय झालं कोणाला.
हा
मुदाम नखरे नाटक तिची, तिला नाही ओळखलं लवकर. मग
काय काम राहिलं आता?
सांगते ना ते काय काम आहे.
होय काय काय झालं? काय बोलली तू?
काय काय नाही राहिलं बाबा आता जा.
तू म्हणली का काही ती काम राहिली ती काम राहिली, काय काय झालं नेमकं?
मी कशाला म्हणू बाबा,
ही का म्हणे एवढी
आता तुम्ही आल्यावर करतात खातात ठेवतात, काय राहिले काय नाही राहिले जा.
एवढी काय फुगली मग ही?
आता काय माहिती बाबा तिच्या जीवाला काय झालं, काय कमी जास्त पडलं आता माहिती नाही का लाडकं मड.
लाडकं म्हणून काय काय मग काय डोक्यावर घेऊन नाचत काय लाडकं म्हणून?
नाही बाबा नाच बाबा, नाचायचं असतं नाच.
काय बोलते आई आणि तुला काय
आता तूच म्हणतो मी काय डोक्या घेऊन नाचतो का मग?
मग तू म्हणते लाडकं म्हणून, आता लाडकं म्हणाल काय काय त्याला काय?
मग आता एक अर्धा शब्द बोलल्या तेवढा बी नाही खपत बोलत काय माणसाने बोलावं का नाही रे, तू एक सांगत आहे.
अरे पण मी म्हणतो काय बोलली म्हणते तर तिला एवढं ना
हा काहीच काहीच नाही बोलले, विचारलं तिच्या तोंडे काय बोलले का मी एवढा राग यायला तुला?
ती ती थोबाड घेऊन तिकडे बसली, तू म्हणते मी काय नाही म्हणली, मग काय झालं? काय काय मराठी फसली काय?
काय म्हणले सांग ना, तुला एवढा राग यायला सांग.
मी म्हणले का मला राग आलाय? तुम्ही काय म्हणले? मी नाव तरी घेतलंय का मला आता असं म्हणले तसं म्हणले?
मग का फुगले त्याच्या देखता? त्याला वाटत असं ना आईच काय म्हणली बोलली. आईच्या माथ्यावर नका कापार फोड, तुम्हाला जायचे तर जा.
तुम्ही असलं अवघडच आहे.
म्हातारा मनुष्य तवा डोळ्याचं.
मला आहे माहिती तुम्हाला किती कौतुक असतं कुठे जायचं म्हणलं.
हा अजिबात नाही कौतुक.
बरं काय करायचं मग आता?
मलाच कुठून बुद्धी सुचली मोका ड्रेस घाल.
जा बाबा जा. अरे मी कुठं काय म्हणते बाबड्या, जा ना.
साडी घालायची ना तू आम्ही तुला बी लगेच ड्रेस तीन लगेच
तिकडे गेल्यावर घालीत का नव्हती, तिकडे काय करीत नव्हती, पण माझ्यासमोर
तिकडं पण इथं काय इथं आता तुझ्या वाल्या पुरी नाही घालीत का?
नाही घालीत. माया पुरी इतक्या येड्यावर नाहीच करीत.
काही नको सांगू पंचायती.
हा नको सांगू.
हा आपलंच बघावं आधी मग बघावं काय काय तिकडे जाऊन चोरून घालायचं काय कारण येते.
हा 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 म्हणूनच म्हणलं आपलंच बघायचं म्हणलं.
पण तुला एवढा त्रास काय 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 ड्रेस लय अवघड आहे बाबा तुमचे.
अरे बाबा घाल ना बाबा, काय आणाय ते आणून द्या. बारीक पुरीला फराकी असतात ते का ना बाबा, काय आणा ते आणायला लागा.
हम्म एवढे एवढे नाहीत आम्ही. तू लागली सांगायला लगेच काय तरीच करायचं न काय चालायचं.
तुला पटतंय म्हणल्या जाऊ दे, काय मला तरी करायची. म्हाताऱ्या माणसाचं किती दिवस राहिले तुला उद्या मध्ये ना आमच्या त्यांची बायको. मला पण काय म्हणायचं इकडे तिकडे
डांगच लागून होते मग सकाळच्या दारात येऊन बसले लोक तुमच्या.
लोक कशाला येते माझ्याकडं दारात बसत्या येऊन विचारायला बसाय, तुम्हाला तिकडे पोचायला.
काय सांगते ते म्हणते ना अमके अमक्याची सुनी असे असे कपडे घालून दिसते.
जाऊ दे बाडबाड का तुला यायचंय का?
नाही यायचं मला, तुम्हाला जायचं
हा काय
नाही यायचं
जा मग मी आपल्या कामाला मला लय लागलं.
अगं जा की का नाराज करते त्याचं तरी म्हणून बसते एवढं तोंड पाडून फार गोर मोर तोंड केलंय पानाचा आठ्या पाड्यात कपाळाला.
मरू दे तिकडं.
एवढं काय राग यायची गरज आहे तुला? म्हातारे माणसाने म्हणावं बोलावं का नाही बरं? उठ जा, मार त्याला हाकान जा.
नाही मला काम करायचं सांगा, काय काम करायचं तुमचे काम राहिले असते तर काय
काय नाही काय नाही राहिलं तुझ्या वाचून, जा. तुम्हाला फिरायला जायचे कशाला काम आहे?
नाही असले तर काही सांगता नाही, सांगा.
नाही नाही अजिबात नाही, काय नाही. आता तुमचं रद्द केलेलं आहे काम, तुम्हाला फिरायला जायची म्हणलं काहीच नाही काम. बघू माघार आल्यावर भेटलं मंजूर फिंजूर तर घेईन करून लागत राह राही नका राहिलं तर तसं बघू मग. जा
नको मला नाही जायचं.
नको जा, पण माझ्यावर नको ठेवून देऊ.
तुमचं नाव घेतलं का मी? तुमच्यामुळे कॅन्सल केलं.
हा
तुम्ही काय छापलं म्हणता माझ्या नको माझ्या नको.
हा मग जर तुम्हाला फिरायला जायचे ना तर जा. अरे देवा रामकृष्ण हरे.
कुठं जायचं कशाला जायचं काय व्हायचं जाऊन तरी
म्हणजे असं काय बोलत तू?
बोलते मी तसंच नाही म्हणणार तुम्हाला कोणालाच नाही म्हणणार.
बरं तुला पटतंय तसं बोल, मी नाही काय विचार करत.
हा
जसं होईन तसं हा.